पण घोड्याचं काय करणार?
ही रेस होय, रेसेच्या पाय पुढे गेली
बिबगव्हाणची चढाई. बघू आता
ती रेस मापली.
बोनस बिबगव्हाण.
अहो एकच पाणी नाही घेता आता काढतात पाणी आता.
हे खरवडचा खेळाडू चढाई करून आलेला आहे बिबगव्हाण या संघावर. बघू आता काय होते शेवटपर्यंत. आपल्या संघासाठी पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात
आपण जरा सांभाळ बसायचं, जास्त मागून बसायचं. काय राग नाही रे कंडा, काय काय राग नाही त्याचा,
मला मी सांगितलं तुला.
बिबगव्हाणचा खेळाडू चढाई करून गेलाय खरवड या संघावर पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात आणि
काय राग नाही त्याचा. बरं इकडे सामने पहा जरा, मागे सामने पहा आपली.
आणि खरवडचा खेळाडू चढाई करून गेला बिबगव्हाण संघावर आणि छान पकड झालेली आहे.
वेगळा नाही खाणार त्याला मागं बस.
बिबगव्हाण एक पॉइंट.
ह्यो बिगवान होता.
युट्यूबला टाकून देतो.
हा शेवटी
बघू आता हा बिबगव्हाणचा
आपण काय घेतलं कोणी
डाव आहे ते,
खेळाडू चढाई करून गेलाय,
हारू जितो होय.
काय सांगा पुढे आता
चढाई करून गेलाय खरवड या संघावर
डाव आहे शेवटी.
त्यांचे घेतले की दोनदा तीनदा घेतले की.
पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात.
तुमचंच घेऊ का तुम्हाला नंतर भेटतो कॉमेडी करा.
बळजुरी निमटोक याच्यानंतर या इकडे लवकर या, वेळ लावू नका. हा खरवडचा खेळाडू चढाई करून गेलाय बिबगव्हाण या संघावर. बघू आपल्या संघासाठी काय करतात. पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात इकडून तिकडे धावायच्या प्रयत्नात तिथला संघ बिबगव्हाण त्याला पकडण्याच्या प्रयत्नात.
मस्त इंटरेस्ट बरं येते, एकी रेस आहे
बघू आता काय होईल शेवटपर्यंत. पाहिले पाहिले आणि पकड यशस्वी. एक पॉइंट खरवड.
एकी तपड आहे ना, माणूस तपड आहे ना.
आपल्या घरात एक पॉइंट घेऊन वापस.
तू
पुन्हा बिबगव्हाण संघाची चढाई.
तसं म्हणणं का ना माणसाला वाटतं सोपं पण ते लय मोठं होतं.
बघू आपल्या संघासाठी काय करतात.
म्हणणं
घेतला घेतात यांनी. थांबा थांबा, आपण म्हणणार आपण म्हणणार हा पारायचं ते. थांबा थांबा, हा पारायचं ते.
बोनस बिबगव्हाण.
माणसाच्या गिरण्या जाऊ शकते जरा जरा माणसाला मागते माणसाला
हा पार आपण लोक दोन दिले दोनचाच नाही तर आपण म्हणणार, आपण म्हणणार, आपण काहीच म्हणणार.
बरोबर.
हा आवाज मोठा करा बरोबर.
आता आधी पाहिलं असेल बाद झालं बरं, बाद झालं काय किती
रायडर बाद, एक पॉइंट बिबगव्हाण.
बरं. मग राखीच राखी खेळ जायची.
आणखी बिबगव्हाणचा खेळाडू चढाई करून गेलाय.
पाहू आपल्या संघासाठी काय करतात ते. पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात आणि वापस बोनस, एक बोनस घेऊन गेले.
बरोबर आहे.
हा, लय भारी आहे हो. बिबगव्हाणचे जवाई इकडे असे चळचळ का पाहिजे तर पॉईंट गेला की बिबगव्हाणचे पॉईंट देऊ नका बरं. तुम्ही पॉईंट द्याले, तुमचे जवाई इकडे बिबगव्हाणचे जवाई चळचळ का पाहिजे.
हा चल चल. हा नाही, अजून चहा पाहिजे तो.
हे पहा, एक जवाई तिकडं काय म्हणतात ते लुंगी पांघरून आहे एक जवाई, एक जवाई इकडं दस्ती बांधून आहे कानाला.
ते घेऊ नका. चहा पाहिजे तो. अहो नेमकं तर चहा पाहिजे बा. अहो चहा पाहिजे ना नेमकं.
ते दोघं चळचळ का पाहिजे, पॉईंट गेला की बिबगव्हाणचा.
अहो चहा नेमकंच पाहिजे
जावाय काय ते ठेवा पैसा सगळी टीम आहे.
तसं कसं होईल रे?
दोघं लुंगी करून करायचं
हा
मग कराय तो ते म्हणणं आहे तिकडे काही ते म्हणते आता कामेंट्री चालू
काहीच म्हणण्याचं.
हो ना हो ना.
मग आपण म्हणणं आहे.
बघू आपल्या संघासाठी काय करतात आणि वापस बोनस, बिबगव्हाण बोनस, जावाई खुश.
हं. फोन घरी आहे, फोन घरी आहे. कोणाला असं फोन घरी आहे.
जावाई
पुन्हा शेवटचा खेळाडू चढाई करून गेला बिबगव्हाण संघावर.
घरी जा, घरी जा, घरी.
बघू आपल्या संघासाठी काय करतात ते. पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात आणि एक पॉईंट स्वतः आणि एक पॉईंट यशस्वी.
हा, बरोबर, पॉईंट आहे, पॉईंट आहे, आहे ना.
पुन्हा खरवड संघाला एक पॉईंट. आता बघूया काय होते ते.
माऊ पाण्याला सगळं घेऊन
बघू आता. आणि पॉईंट काढण्याच्या प्रयत्नात पण
नाही पॉईंट नाही, पॉईंट नाही बरं. नाही नाही पॉईंट नाही.
पुन्हा खरवड संघाचा खेळाडू चढाई करून आलेला आहे बिबगव्हाण संघावर.
काही म्हणतील पॉईंट आहे म्हणून. हे काय म्हणतात ते खेळाडू
शेपा जावयाचं आलं
काय ठेवायचं आपल्याला हेच करायचं आपला बोनस बोनस बोनस.
या
हा, बरोबर आहे. एक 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 आहे, एक एक
एक पॉईंट खरवड.
एकच एकच आहे.
एकच आहे.
या चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल त्या संघास संतोष कुंडलिकराव भडंगे सरपंच उपसरपंच यांच्यातर्फे 101 रुपयाचं बक्षीस, 100 तुम्हाला आणि 101 रुपया
माझ्याकडे आता आहे का इकडे?
जे
भडंगेला.
जे जिते त्याला.
या चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल त्या संघास 101 रुपयाचं बक्षीस संतोष कुंडलिक भडंगेच्या तर्फे.
शंकर मुकोडे. हा सरपंच
हरलेल्या संघाला कोणी ठेवलं? विजयी संघाला द्यायचं.
हारलेला मी देतो ना. हारलेला चहा देऊ.
एक पॉईंट खरवड.
हा हारलेल्या संघाला द्यावं लागेल ना.
अरे बापा बापा बापा, आता टाळ्या जाव.
5-4 पकड.
मस्त पकड केली हो आता.
दोन्हीकडे एक पॉईंट, इकडे बोनस इकडे 1 पॉईंट.
बस कॅचर चांगला आहे ते, कॅच करणार चांगला आहे ते.
दुसऱ्या गेमसाठी ए पागल.
तेव्हा ते kabaddi पाहणार ते येरी कसं होणार, ते माणूस चांगला आहे कॅच करणार. आता या कसं करते आता ते शेंडी
आणि वापस
याची एंट्री चांगली आहे ती त्या शेंडीची, त्या पोराची.
बिबगव्हाण संघाचे गुण आहेत 7, खरवड संघाचे आहेत 5.
पुढचं सांगा पुढचं.
2 गुणाची आघाडी, लीड 2 किलो न वरी बिबगव्हाण संघ.
अरे बापा दोनच दोनच. नाही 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 येते नाही, थोड्यात राहिलं,
जराशात गेले,
1 पॉइंट खरवड.
जराशात गेले.
आलंच नाही ना, थोड्यात गेलं. हा परत नाटले
पुन्हा खरवडचा खेळाडू आणि
दोन्ही दोन्ही
4 पॉइंट खरवड.
नंतर धरलं रे,
दादा काय मारतो, खेळ होय खेळ होय तो
नंतर धरलं म्हणजे पाय चक्रात याच्यात.
खरवड 10.
खेळ होय.
हा मध्यंतर झालेले आहे. खरवड जावाई परेशान नाराज बिबगव्हाणचे.
परेशान.
बरोबर आहे, ही चांगली आहे.
बरोबर आहे.
जावाई परेशान बिबगव्हाणचे नाराज व्हायची काही आता परेशान आहे जावाई आता बिबगव्हाणचा.
इकडे घ्या, इकडे यायचं.
तिथंच पांडाजी रामजी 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 रामजी
काय
पाहूया चालू सामन्यामध्ये शेवटपर्यंत काय होते ते.
भारत माता तेरे को कुछ भी नहीं आता.
आपलं
आणखी बिबगव्हाणचा खेळाडू चढाई करून गेला आहे
जरगी कसं ऐकलं हो,
तुझा तुझा
जरगी मुंबई आणून आलेला आहे.
खरवड या संघावर. बघू आपल्या संघासाठी काय करतात ते. पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात आणि
बस पकड झाली.
छान पकड झालेली आहे. आणखीन तसं इकडं बोनस इकडं पॉइंट, इकडं बोनस इकडं पॉइंट.
इकडे ए
जावाई परेशान, काळी धगधग करायला लागलं जावयाचं. आता खरवड संघाची चढाई बिबगव्हाण संघावर.
काय करता ए
मोकर आहे
बघू आपल्या संघासाठी काय होते ते.
ते होतं काय वरी कोण आता
इमानदारीचा गेम. अंडा पावचे पैसे
खरवड समजा पांडानं पांडान वरी समजा
बघू आता काय होते शेवटपर्यंत.
आता पॉईंट मीन आलं तरी
खेळ द्या खेळ द्या. नाही ते चांगल्या एंट्री यायचे.
आता पाहा की
आणखी बिबगव्हाण संघाची चढाई खरवड संघावर.
आता एकदा दोन दोन चार आणले का बापरे त्याला सात रे
पुढचा गेम लगेच चालू करा.
पॉइंट काढण्याच्या प्रयत्नात. आता पाहू काय करतात ते.
बापा
काही म्हणू नका माणसानं,
बोनस बिबगव्हाण बोनस
बोनस घेतलं का?
पण
असं नाव घेऊ जाऊ नका हो माणसाने शूटिंगमध्ये, ऑब्जेक्शन घेतो नंतर.
9-11. बिबगव्हाणचे आहेत 9.
हा
नाही पाहतो
वारे वा शाबास.
युट्यूबला जा काय कुठं लागणार जाऊ द्या.
पकड झाली पकड झाली.
नाही.
खरवड 11, बिबगव्हाण 10.
का रे बाप?
जावाई खुश. शेवटचे 5 मिनिट.
नाही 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 नाही.
आणखीन
पाय नाही बरं, नाही नाही नाही, बरोबर आहे.
खरवडला 1 पॉइंट.
काय हो पण?
ते
जावायची धडकन
झेंडू
तर पाहिलं ना आपण,
वाढली.
वाशार, झेंडू वाशार नाही.
ते तर पाहिलं ना.
जावाय जावाय अहो, जावाय सगळे ज्या बाजू सगळं त्याच्या बाजू सगळे जावाय.
अरे वा.
पुन्हा खरवड संघाचा खेळाडू चढाई करून गेलाय.
जावाय.
आता पाहू काय होतात ते.
सरपंच.
बघू, बिबगव्हाण संघ पकडतो का ते.
शंकरदाजी, ए शंकरदाजी.
चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल त्या संघात संतोष कुंडली फडंगे तर्फे 101 रुपयाचं बक्षीस आहे.
चहा पाजून लागते आता. डबल चहा पाजून लागते आता. पा.
आता बोनस भेट पाहिजे इकडे. बोनस बोनस आता भेटते बरं, बोनस.
सदस्य आहे ना.
आणखीन बिबगव्हाण संघाची चढाई
सहा तर आता बोनस भेटते, बोनस.
इकडे.
खरवड या संघावर. बघू आपल्या संघासाठी काय करतात.
kabaddi आता.
खूपच बिबगव्हाणचा खेळाडू धडपड करत आहे आपल्या
नाही नाही, बोनस नाही अजून.
पाय उचलला नाही.
संघासाठी
ये ना,
पाय नाही ना, पाय नाही,
काहीतरी.
इकडे ये ना.
पाय नाही उचललं. नाही नाही नाही, अजूनही नाही.
खूप धडपड करत आहे बरं. बघू आता काय
पाय उचलला नाही.
बोनस साठी पाच.
करतात. आणि
एक एक.
बोनस आणि 1 पॉईंट, 2 पॉईंट बिबगव्हाण.
परत नाही का पाय उचलला नाही.
तराजू बराबर.
चला आपल्याला काय
वजन काय कोण्याच
चला चला, ठीक आहे.
करायचं?
मापाच्यात पडत झाले.
हा.
इकडून
जावाय.
आपल्याला काय
बोनस भेट आता, इकडून
जावाई खुश.
आपल्याला काय घेणं नाही, कोणी हारून जिंको.
भेटते बोनस, इकडून भेटते बरं, इकडून बोनस
होय होय.
थांबा थांबा, काय
भेटते अजून.
आपल्याला काय, हारो कोणी जिंको, काय रे बा.
ते काय नाही. यार.
1 पॉईंट
खरवाड जावाय खुश.
खरवड.
जावाय खुश.
1 किलोनं वजन वाढलं.
अरे रे,
थांबा, 2 किलोनं वाढलं.
गोलच घेतलं.
बोला, जावाय खुश म्हणा.
2 किलो वाढले की आता.
2 किलोनं वाढलं.
जावाय खुश.
2 किलो वाढा, 2 किलो ना.
जावाय खुश.
तिकडून नाही,
हा
जावाय.
तिकडून भेटत नाही आता बोनस,
निमटोक कळमनुरी या
हा, बोला.
तिकडून भेटत नाही.
लवकर. निमटोक कळमनुरी,
बोला. जावाय खुश.
लवकर या. निमटोक कळमनुरी. टाइम करायचा नाही, वेळ करायचा नाही.
टाइम करू नका, नाही तर बंधाऱ्यात फेकण्यात येईल म्हणा.
आता 1 मिनिट तुम्हाला फक्त 30 सेकंद. कळमनुरी निमटोक फक्त.
नाही तर निमटोकवाल्याला बंधारा आहे, पाणी भरलेलं आहे.
आणखीन बिबगव्हाणचा खेळाडू चढाई करून गेलाय.
बोनस घ्या, बोनस भेटते आता बी. नाही बोनस आता पाय उचलला नाही.
बघू आता काय होते ते. बघू आता काय करतात ते.
जाऊ द्या, बोनस घेत ना.
लय जोरात सामना चालू आहे. भारी सामना आहे, धड सामना आहे. बोनस गेला. स्कोर आहे बिबगव्हाण 13, खरवड 14.
अरे बापा, 14.
टाइम.
13-14 मटक्याला लावा की उद्या सकाळी 13-14 कल्याणला.
जवळ खाती मग ते. एकाची एकाचीच येत आहे.
13-14.
अरे बापा, एकाचीच आहे,
13-14 मटका कोवा लावा म्हणा.
एकाच पॉईंट होते.
एकाचीच आहे.
खरवड 14, बिबगव्हाण 13.
अरे बापा, एकाचीच आहे हो पोरो.
आणि अंड्या पावचा वास इकडे आला.
आलाय.
शेवटचे 2 मिनिट,
काय होते बापा, ते काय आता काय होते, काय काय सांगता येतं.
शेवटचे 2 मिनिट.
खेळ शेवटी
जावाय खुश होते काय? सासरवाडी खुश होते.
खेळ.
बघू आता आपल्या संघासाठी काय होते ते. आणि शाबास, 2 पॉइंट पुन्हा खरवड.
अरे रे रे रे. पाहुणा
आता बघू काय होते ते.
मावऱ्या पाहुणा.
आता काहीतरी करतच बघा, आता काहीतरी होते. आणखी एक पॉइंट खरवड. खरवडचे 17, बिबगव्हाण 13.
मग ते तसं काठी पुढे तुम्ही.
17-13. 1 पॉइंट खरवड. शेवटचा 1 मिनिट आणि
जावाय खुश काय नाराज?
3 पॉइंट खरवड.
जावाय हो
खरवडचे 21, बिबगव्हाण 13.
ते पुढच्या संघात जावाय
21-13. जो संघ विजयी होईल त्या संघात संतोष कुंडलिक भडंगे यांच्यातर्फे 101 रुपयाचं बक्षीस आहे.
जावाय खुश के, जावाय खुश के नाराज? जावाय
थांबा थांबा आता थांबा.
जावाय खुश के नाराज?
बिबगव्हाणचे जावाई जावाई परेशान,
परेशान
बिबगव्हाणचे जावाई जावाई परेशान.
जावाय
आता बघा बिबगव्हाणचा खेळाडू चढाई करून गेलाय खरवड्या संघावर. बघू आता काय होते ते.
जावाय
आणि वाढवा छान, 1 पॉइंट बिबगव्हाण.
दुसरा सपोर्ट नाही, सपोर्टर नाही त्याला.
लास्ट.
22. शेवटची रेड 14-22. सामना संपलेला आहे.
जावाय नाराज.
विजय संघाचं अभिनंदन. सर्वात चांगले.